हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. हे बघा दीदीची आई आता दो दोन तीन दिवस झाले झोपेतनं उठले आजारपणात ना. हिला तिला आईस्क्रीम खायला आवडली, आईस्क्रीमच खायची म्हणली. तिला आता आईस्क्रीम घेऊन आलो आहे, बटरस्कॉचचा कोन आता.
एक घास खाऊ मी?
आणि लेक लगेच मला म्हणते डबा घ्या पप्पा डबा.
थांब ना, मला खाऊ दे ना एक घास. तू खा मग मी खाते.
आणि तिला एक बटरस्कॉचचा डबा घेतला. मला बी मोह आवडला नाही म्हणून मला पण एक डबा आणला.
दे इकडे माझं दाखव आईस्क्रीम.
माझा खाऊन झाला अर्धा. या तरी पण सर्वांनी खायला.
अगं सगळंच खाती काय?
नाही ना,
बरं आहे बटरस्कॉच. आता बॅक कॅमेरा चालू आहे.
असं दाखवतो की आईस्क्रीम.
हां जरा
लाईव्ह आहे.
बिगर लाईव्ह आहे.
इकडं आता माझे पप्पा इकडं आहे.
दीदीच्याकडे बोलायला बोल केला आहे का त्याला तोंड बघ.
आजारात ना अजून उठली पण नाही आहे मी. मला आईस्क्रीम खावटली म्हणून खाते का.
पप्पा खाती आता आम्ही दोघं पप्पा.
हां
बटरस्कॉचचा कोण आहे माझा का.
दीदी दीदीच्या अलीकडे.
मी आता मला बटरस्कॉच लय आवडतं. मी कॉच कॉच खायला चालले आता ह्यांच्याकडं. ऑसम. हां हां, भारी आईस्क्रीम लागते बघा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.